कोल्हापूर लोकसभेचे वातावरण आता चांगलेच तापू लागले. 2 दिवसावर मतदान येऊन ठेपलं आहे. याचबरोबर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले शाहू छत्रपती यांना पाठिंबा देण्यासाठी रीघ लागत आहे. या रीघ लागण्यामध्ये मुस्लिम समाज आग्रही दिसतो. याबद्दल आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत Dilip Patil, मराठा समाजाचे समन्वयक. काय सांगाल का मुस्लिम समाजाला पाठिंबा देण्याचे आग्रही दिसतो?
एक विचार केला पाहिजे की कोल्हापूरमध्ये एक रीग लागलेली आहे की अशा पद्धतीने मुस्लिम लीग असेल किंवा MIM असेल किंवा रईस शेख असतील, असे कोल्हापूरमध्ये एक रीग लागल्या. एक मुस्लिम समाजाचीच लोक पाठिंबा देण्यासाठी का झालंय? महाराजांनी विचार केला पाहिजे की तुमचं करंगळी धरून कोणतर एक कोल्हापूरमध्ये हिरवं वादळ आणायचा प्रयत्न करतोय आणि कोणतर एक वेगळाच एक महाराज, तुम्ही फक्त महाराज होऊन दुसराच एक कोणतर महाराज तयार करायचा प्रयत्न केला जातोय, ते रोखलं पाहिजे. आमचा त्याला विरोध आहे. कोल्हापूरमध्ये राजर्षी शाहू महाराजांचं सर्व धर्म समभाव असं जे म्हटलं जातं त्याला कुठं तर छेद देऊन एकाच समाजाला कुठं तर असं भासवलं जातं की फक्त पाठीराखे तुम्ही त्या एका विशिष्ट समाजाचेच आहात आणि हिंदू समाज किंवा बाकीचा बहुजन समाज आहे त्यापासून अलिप्त व्हायला लागलंय. आणि अशा पद्धतीनं झालं की कुठं तर कोल्हापूरमध्ये शांतता जी काय तयार केलेली आहे ती शांततेला भंग करण्यासाठी कोल्हापूरमध्ये कोणतर मोठं षडयंत्र रचतंय आणि या षडयंत्राचं पापाचे धनी कोल्हापूरचे Shahu Maharaj आहेत, त्यांना करायचं चाललंय का ह्याचा मला एक मोठा संशय आहे. म्हणून आम्ही याला विरोध करतोय. कोल्हापूर हे शांततेचं आहे, या ठिकाणी प्रगती व्हायला पाहिजे. प्रगती जशा पद्धतीनं औद्योगिक असू दे, शैक्षणिक असू दे, सर्व प्रगतीसाठी शांततेची गरज असते. आणि अशा ठिकाणी कुठं तर जातीवादी वातावरण तयार करून कोल्हापूर अस्थिर करायचा प्रयत्न आहे, त्याला आमचा विरोध आहे.
कोल्हापुरात होऊ घातलेली निवडणुकीत शांततेत पार पडावी, तसंच जातीमध्ये तेढ निर्माण होऊ नये अशीच भावना Dilip Patil यांनी व्यक्त केली. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.